धाकटी पंढरी येथील विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्याचे सुशोभीकरण, ढिसाळ नियोजनामुळे कार्यक्रमाचा फियास्को. धाकटी पंढरी येथील विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्याचे सुशोभीकरण करण्यात आले असून विठोबा देवस्थान कमिटीतील पदाधिकाऱ्यांच्या ढिसाळ नियोजनामुळे सर्वपक्षीय नेते, वारकरी, स्थानिक नागरिक आणि सर्वसामान्यांनी पाठ फिरवल्याने या लोकार्पण सोहळ्याचा फियास्को झाल्याचे चित्र शुक्रवारी पाहायला मिळाले. आमदार महेंद्र थोरवे आणि मोजक्या लोकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उरकण्यात आला. संत तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या धाकटी पंढरी येथे श्री विठोबा देवस्थानच्या पुढाकाराने विठू माऊलीचा गाभारा, देवाचे सिंहासन सुशोभित करून देवार्पण सोहळा शुक्रवारी संपन्न झाला. यावेळी वारकरी संप्रदायातील मोजक्या मंडळींचा सन्मान करण्यात आला.
मला निमंत्रण पत्रिका मिळाली होती, परंतु कार्यक्रम नक्की काय आहे ह्या गोष्टीचा अभ्यासच होत नव्हता महाराज. पण मी देवार्पण सोहळा म्हणजे नक्की काय करणार आहात हा मोठा प्रश्न माझ्यासमोर पडला होता. विजय भाऊ, मी येता येता माझ्या पीएला विचारलं, बाबा कार्यक्रमाची पत्रिका काय ते तरी पहा, कारण मला ती सवय आहे की ज्या कार्यक्रमाला जात असतो त्या कार्यक्रमाचा थोडा तरी अभ्यास असावा. आणि मग ती गाडीमध्ये येता येता मुंबईवरून निघालो होतो. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री इर्शालवाडीला आज भेट देण्यासाठी येत आहेत, कारण इर्शालवाडीचा प्रोजेक्ट आपण पूर्ण केलेला आहे. फार कमी वेळेत तो प्रोजेक्ट पूर्ण केला आहे आणि तो हँडओव्हर करायचा आहे. त्यासाठी मुख्यमंत्री आज भेट देण्यासाठी येणार आहेत. त्या, त्या ठिकाणी लोणावळ्यामध्ये त्या ठिकाणी येणार होते देवीच्या दर्शनाला, परंतु आज आम्हाला कॅबिनेटलाच फार उशीर झाला आणि मग मीही आपल्या कार्यक्रमाच्या दिशेने निघालो आणि तेही एक सगळं कार्यक्रम करत असताना आता येत आहेत असाच मला मेसेज आला, म्हणून मी महाराजांना घेऊन बाहेर गेलो.
धाकटी पंढरी येथील विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्याचे सुशोभीकरण करण्यात आले असून विठोबा देवस्थान कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या ढिसाळ नियोजनामुळे सर्वपक्षीय नेते, वारकरी, स्थानिक नागरिक आणि सर्वसामान्यांनी पाठ फिरवल्याने या लोकार्पण सोहळ्याचा फियास्को झाल्याचे पाहायला मिळाले. आमदार महेंद्र थोरवे आणि मोजक्या लोकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उरकण्यात आला.
या कार्यक्रमाला देवस्थानचे अध्यक्ष अनंत पाटील, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख, कीर्तनकार रामदास महाराज पाटील, तानाजी महाराज कर्णूक, उपाध्यक्ष जयवंत पाटील, सेक्रेटरी काळूराम पाटील, रामदास पाटील, नारायण पाटील, तानाजी पाटील, डॉक्टर हेमंत पाटील, डॉक्टर निकेत पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.